हम्म असा धर, असा असा फोन धर. हा व्हिडिओ काढाय कसा धरायचा? दम चालू आहे का बघून दे मला. हा बारक बाळ आहे माझं. हे हात काढ. हा तसा धरायचा. आता काढायचा. इथं या जवळ ये, इथं बसायला इथं या.
कुठं
त्या मोबाईल मध्ये मी दिसते का?
थांब येऊन ते आधी.
मी तुझ्या बाजू बसतो.
कोणाची?
आपली ते बस बस बस.
नको,
आपलंच रान आहे हे सगळं, तुझं आहे फक्त रान.
इथं बसतो.
हा तुझं आहे ना रान?
हम्म.
हात काढ, ती बोट काढ. हा आता दिसते का मी?
तूच दिसत नाही.
मीच दिसत नाही होय.
हा, माझ्याकडे कॅमेरा आहे.
नाही बाळा, मी त्या माझ्याकडेच आहे. ही काय तर मित्रांनो त्याला काय मोबाईल धरा ये ना. ए बाळा इकडे हो हो घेतो धर. चल तू कसा येतोय असा असा धरायचा. आणि तिथं त्या वजा बस. ते हात काढ तुझा. हा इकडं माझ्याकडे बघ. आता सावलीला बस, मी दिसन म्हणजे तुला. हा, धर माझ्याकडे धर. हा, बसा. वजा बसलं का बाळा माझं?
आता दिसते आता.
आता दिसते का? आता बाय माझ्या बायला दिसायला लागली.
मग असं पुढं पुढे येतो, असंच आता पुढं पुढे येतो
हा असा दिसतोय. तर ही खया कुणा कुणाच्या गुरांना न्यायचंय रे बाळा?
आपल्या गुरांना.
आपल्या तुझी येते का गुरं?
हा हा,
हा बया माझ्या बाळाची गुरं येते. किती गुरं येते आपल्याला?
सोळा
सोळा.
मशीन मारलाय, सोळा मशीन मारलाय डोळा.
कोण काढतो? हा सोळा. तुला म्हशीने मारला डोळा. अजून काय काय म्हणा येतं ते हात काढ. दिसते का मी?
हा, उभी थांबली तू, आता काय तुडती.
दिसते होय. उभी थांबली होय. खाया तोची आपल्याला सोळा जित्रा भैती है का नाही?
हम्म, बैल दोन आहेत,
बैल दोन आहेत अजून.
मसू एक आहे, खोंड एक आहे, म्हणजे बारक आहे खोंड आहे.
अजून किती आहेत? हा
ती गया गया किती
माझ्याकडे तर माझ्याकडे तर माझ्याकडे धर की, माझ्याकडे धरायचं. माझ्याकडे
घरी गेल्या बघायचा.
घरी गेल्यावर बघायचंय आणि काय का नाही?
हम्म, खाया टाकलं होतं, आता चालली, आता खाली वाकली.
बघ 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 कसं काम करावं लागतं शेतातलं, त्यामुळं शाळा शिकायची.
बघ इकडं आपलं बी नाणे भाजी.
हा आपल्या आपल्याला किती रान आहे?
हा हो का, इकडे काही दोन आहेत आणि
मग ते असं नाही करून टाकायचं आहे का नाही?
इकडं इकडं हो का, इकडं भाजी, इकडं खाया.
रानाच्या कामाचं इच्छा. हा आपण काय तोडायला चाललोय, आपण घरी जाऊन बरंच काम आहे आपल्याला.
येऊ का पुढं?
हा इकडं बघ अरे.
हम्म.
बस थांब, मला बघून दे त्याला, मला बघून दे व्हिडिओ कसा काढाय ते.